नमस्कार, Writing Forever या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलवर आपले सहर्ष स्वागत. आज आपण जाणून घेणार आहोत लाडक्या बहिणींना एकवीसशे रुपयांचा हप्ता या दिवशी खात्यात होणार जमा. राज्य सरकारने अजूनपर्यंत लाडक्या बहिणींना एकवीसशे रुपये वाढीव निधी देण्याच्या संदर्भात कोणताही निर्णय घेतलेला नाही. विधानसभेच्या निवडणुकीआधी महायुती सरकारने लाडकी बहीण योजना सुरू केली. या योजनेच्या माध्यमातून राज्यातील लाभार्थी महिलांना पंधराशे रुपये देण्यात येतात. मात्र विधानसभा निवडणुकीच्या प्रचारात महायुतीने लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थी महिलांना पंधराशे रुपयांवरून पुन्हा महायुतीचे सरकार आल्यास एकवीसशे रुपये वाढीव निधी देऊ अशी घोषणा केली होती. विधानसभेच्या निवडणुकीनंतर राज्यात पुन्हा महायुतीचं सरकार सत्तेत आलं. मात्र राज्य सरकारने अजूनपर्यंत लाडक्या बहिणींना एकवीसशे रुपयाचा वाढीव निधी देण्याच्या संदर्भात कोणताही निर्णय घेतलेला नाही. त्यामुळे एकवीसशे रुपये लाडक्या बहिणींना मिळणार की नाही, तसेच मिळणार असतील तर कधी, याबाबत वेगवेगळे प्रश्न उपस्थित करण्यात येत आहेत. यावरून विरोधकांनीही अनेकदा प्रश्न उपस्थित केले आहेत. दरम्यान आता या संदर्भात महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी महत्त्वाची माहिती दिली आहे. लाडक्या बहिणींना एकवीसशे रुपये मिळणार की नाही? महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी लाडक्या बहिणींना एकवीसशे रुपये मिळणार की नाही याबाबत भाष्य केलं आहे. आदिती तटकरे यांनी म्हटलं की, आम्ही याबाबत आधीही अनेकदा स्पष्टीकरण दिलं आहे. तसेच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी देखील या संदर्भात स्पष्टीकरण दिलेलं आहे. आता नवीन अर्थसंकल्प मांडण्यात आल्यानंतर राज्यातील लाडक्या बहिणींना एकवीसशे रुपये देण्याबाबत सकारात्मक विचार करण्यात येईल. मात्र तोपर्यंत तरी लाडक्या बहिणींना पंधराशे रुपयांचा लाभ आपण देणार आहोत. ही माहिती मंत्री आदिती तटकरे यांनी दिली आहे.
माहिती आवडली असेल तर अवश्य शेअर करा. अशाच प्रकारचे नवनवीन सरकारी योजनांविषयी अपडेट मिळवण्यासाठी आमच्या Writing Forever या यूट्यूब चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. धन्यवाद.